भाजपच्या संघटनात्मक राजकारणात सध्या मोठी अस्वस्थता निर्माण झाली असून महाडिक साहेबांनी तळागाळातील कार्यकर्त्यांकडे जरा लक्ष द्यावे अशी उघड चर्चा आता कार्यकर्त्यांपासून ते वरिष्ठ नेत्यांपर्यंत सुरू झाली आहे. बघा, पक्षातील एका पदाधिकाऱ्याने थेट आत्मदहन करण्याचा इशारा दिल्याने संपूर्ण राजकीय वर्तुळ हादरून गेले असून दुसरीकडे सामान्य कार्यकर्ते रस्त्यावर उतरून संताप व्यक्त करत आहेत. हे चित्र केवळ नाराजीचे नसून भाजपातील वाढत्या अंतर्गत असंतोषाचे गंभीर संकेत मानले जात आहेत. विशेष म्हणजे पक्षासाठी निवडणूक काळात जीव तोडून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आज डावलले जात असल्याची भावना तीव्र होत चालली आहे. निर्णय प्रक्रियेत कार्यकर्त्यांचा आवाज ऐकला जात नाही, पदे आणि सन्मान काही मोजक्यांच्याच भोवती फिरत आहेत असा थेट आरोप आता उघडपणे केला जात आहे. याच असंतोषातून पदाधिकाऱ्याचा टोकाचा इशारा समोर आला असून आम्हाला न्याय मिळत नसेल तर आत्मदहनाशिवाय पर्याय उरणार नाही अशी संतप्त प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहे. आणि अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांमध्ये अशी चर्चा आहे की पक्षातून दोन गट स्पष्टपणे दिसू लागले असून समन्वयाचा अभाव वाढत चालला आहे. वरिष्ठ नेत्यांपर्यंत खालच्या स्तरावरील प्रश्न पोचत नाहीत आणि पोचले तरी त्याकडे गांभीर्याने पाहिले जात नाही अशी भावना कार्यकर्त्यांची आहे. याचा परिणाम थेट संघटनात्मक ताकदीवर होत असून आगामी राजकीय समीकरणांसाठी हे भाजपसाठी धोक्याची घंटा मानली जात आहे. राजकीय जाणकारांच्या मते सत्ता असताना संघटन मजबूत ठेवणे हेच खरे आव्हान असते. मात्र सध्या दिसणारे चित्र पाहता भाजपातील तळागाळातील कार्यकर्ता स्वतःला उपेक्षित समजू लागला आहे. वेळीच हा असंतोष थांबवला नाही तर आजचा रस्त्यावरचा संताप उद्याच्या निवडणुकीत मोठा फटका देऊ शकतो असा इशाराही दिला जात आहे. आता सर्वांचे लक्ष महाडिक साहेबांच्या भूमिकेकडे लागले आहे. ते या अस्वस्थतेची दखल घेऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधणार का?
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.